मम्मी कंगवा दे ना.
आज तुला मेकअप करणार आहे.
हा माझा उद्या पडला.
काव्याला मेकअप करायचंय.
ए मम्मी कंगवा.
सलोनी आत्या म्हणते मी करते आणि काव्याचं चाललंय मामी आजीकडून करायचं. बाळाची मम्मी तयार झाली आहे आता. मेकअप फायनल झाला आहे.
बाईचा वेढा लिंबू नारळ देवीला फोडा.
सगळ्यांचं इंट्रोडक्शन देतो, दोन मिनिटं थांबा अण्णा. हो मोठ्यांना हो.
ए, अनिकेत थोडं साईडला.
पहिल्या दिवशी जन्मले बाळ, कळ सोन्याचा देते डहाळ, कृष्ण जन्मला कंसाचा गाळ, जो बाळा जो जो रे जो.
लेकिन तुम्हारे सामने झुकना ही पड़ता है मैया. मोबाईल.
नामकरणचा program करण्यासाठी सर्व आवरून घेते. हॉल रिकामं करून घेतले. इकडे डेकोरेशनची तयारी चालू आहे बारशाची.
काढून आणू ना मग.
काव्याची हेअरस्टाईल बघा. काव्य रेडी झाली आहे आता. तिकडे आत्या रेडी झाली आहे बाळाची. अक्षू, अक्षू आत्या.
Let me come and please.
घेऊन आले, दिसतंय का? त्या बाई दिल्या पाडून त्या पिना.
मम्मी कंगवा दे ना.
आज तुला मेकअप
हा माझा उद्या पडला.
काव्याला मेकअप करायचंय.
ए मम्मी कंगवा.
सलोनी आत्या म्हणते मी करते आणि काव्याचं चाललंय मामी आजीकडून करायचं.
मी तुझ्या आतू नाही.
कोणाकडून करायचा मेकअप?
मी तुझ्या आतू नाही.
अगं सलोनी, आयत्या पिठावर रेगुटा मारायला यायचं नसतं.
थांब ना, थांब. काय माहिती पिठावर गोट्या मारते?
तू असं दाखवतीये का काव्या मी खूप छान मेकअप करते, तू करते हे मान्य आहे मला.
छान नाही करत मी.
त्याला स्पेशल ट्रेनिंग घेतो.
अगं ट्रेनिंग इतके दिवस तू करत होती ना, म्हणून तुझ्याकडे आली.
तिला विचारा कोणाकडून काढायचंय तुला. तिला मामी आजीच लागते.
लिपस्टिक लावली तर माझ्याकडे यायचं नाही, कळलं?
मी पण लावलं.
नाही, माझ्याकडे यायचं नाही.
अगं तू आता आजी आहे म्हणून मला सांग, आता आजीकडून करते.
काढू का मी? काय काढू?
आधी
ती बघून बघून शिकून घेईल.
वरती बघ, वरती बघ, वरती टेरेस कडे बघ. टेरेस का डोळे उघडून, डोळे उघड ना बाबड्या. वरती टेरेस, हे हे स्लॅब.
टेरेस वर बघ.
स्लॅब माहिती स्लॅब? वरती टेरेस.
स्लॅब स्लॅब हिचे कारले कुठून कुठं गेले?
लावलं का?
काव्याचा लुक बघा आजचा.
खाज येतीच.
काव्याचा लुक बघा आजचा. लाजती येते.
पाळणा म्हणण्याची प्रॅक्टिस करताय आई, बाळाची आजी.
कृष्ण हे काय ग?
ते बघा मध्ये चुकलं म्हणून हे काय ग म्हणताय मला. करा करा प्रॅक्टिस.
पाचव्या दिवशी सटवायचा वेढा, सटवायचा वेढा, लिंबू नारळ देवीला फोडा, तान्ह्या बाळाची दृष्ट ग काढा, जो बाळा जो जो रे जो.
खरंच फुटला?
नाही, फुटला नाही.
सगळ्यांचे झाल्यावरती मम्मीने शेवट पल्लवीला घेतलं बिचारीला.
ए अजून आत्या राहिली.
अरे हा, आजी आजी अशीच बसली बिचारी.
माझा काही मेकअप मी अशीच.
मामा पण.
पोरांचं काय रे, लुंग्या घालायच्या फक्त.
पाच मिनिटात साडी.
पाच मिनिटात नाही, आज नीट आवरायचं.
नीटच घालते ना.
नाही नाही.
भावाचा बारसा आहे तो.
बारस. ओ बाबा, ओ बाबा, बोल बोल बोल.
हा टेरेस.
बाळाची मम्मी तयार झाली आहे आता. मेकअप फायनल झाला आहे तिचा. बघा छान दिसते. हा
आलेला आहे. आता सगळे जेवायला बसलेले आहे. हे बघा सगळे जेवत आहे.
सगळे जेवायला बसले. डेकोरेशन फायनल झालं आहे. जेवणाचा मेनू भेंडी मसाला आहे, पनीर आहे, भात, वरण आहे आणि स्वीटमध्ये गुलाबजामुन आहे.
हो तयारी झाली का नाही सगळ्यांची? काय चाललंय? ही बाईची महाराणीची तयारी. उतरला मेकअप? नाही नाही, माझ्या बाईने खूप मेहनत केली बरं का.
गाडीवर गेली ती काय
खूप मेहनत केली.
साडी घालून गाडीवर गेली मी.
खूप छान तयारी केली सगळ्यांनी, खूप सुंदर दिसत आहेत. असं वाटतंय की स्वर्गातल्या अप्सराच आल्यात सर्व. नाही नाही, अप्सरांना कामच करावं लागायचे.
ट्रेनिंग देतोय तुम्हाला कामाचं ट्रेनिंग.
हा.
तुम्हाला लग्न झालं ट्रेनिंग पाहिजे.
मग तुम्ही पण असं दुसऱ्यांना कामं सांगायचे मग पाहुणे आल्या असं थोडी. अगं लग्न झाल्यावरची बात करतोय आम्ही. आता दादाचं लग्न झालंय म्हणून दादा सांगतोय. तुमचे तुमचे डान्स बघितले मी, भारी होते. कोणतं गाणं का ते? झापूक झुपूक. त्याच्यामुळे ते लवकरच बघतील सगळे, मग सगळे सांगतील खूप खूप सुंदर होते तुमचे. ठीक आहे.
भैया झाले का करून? मग आता घालून तर दाखव. इकडे यांचे जेवण चालू आहे सगळ्यांचे. काव्या वाढती सगळ्यांना.
काय नाही दिसत आहे.
भाजी चांगली का मामी?
हो, खूप मस्त जेवण आहे. असं जेवण पाहिजे, पुरी नको, तेलकट नको.
हा, पोळी चांगली वाटते.
हे बघा, सगळे तयार झाले आहे.
गाडीतच ठेवून आल्या ते.
सगळे आज साऊथ इंडियन लुक केले आहे. सगळे अण्णा बनले आहे. हे बघा इकडे अन्वित बघा.
लाईट लागले, लाईट.
हे बघा.
कसं दिसतंय पल्लवी?
मस्त. सगळ्यांचा साऊथ इंडियन लुक आहे. अक्षू बघा, मामी. हे बघा सगळे अण्णा.
कुठे आहे विशाल?
सर्व अण्णा तयार झाले आहे, साऊथ इंडियन लुक.
ए बाबा, इकडे चुटकू, इकडे इकडे इकडे. हे बघा, आता सगळ्यात सगळ्यांचं इंट्रोडक्शन देतो, दोन मिनिटं थांबा अण्णा.
हो, मोठे अण्णा.
हो.
मोठे अण्णा.
वाट पहा. हा, थांबा. हे बा, हे सगळ्यात मोठे अण्णा, हे आमचे ससुर अण्णा, हे आमचे साले अण्णा, हे आमचे बडे भाई अण्णा. सगळे अण्णा अण्णाच आहे, थोडंच एक माहिती आहे. हे आमचे छोटे अण्णा, हे पावशर अण्णा नाही, हे पावशर अण्णा आणि हे अर्धा किलो अण्णा. सगळे असे आता आम्ही साऊथ इंडियन लुक मध्ये आहे. हा आमचा अं, म्हणजे सगळ्या मुलांचा झाला बॉईज ग्रुप पूर्ण. आता लेडीजचा येईल याच्यानंतर, ते पण बघा सगळ्यांनी.
लेडीजचा साऊथ इंडियन ग्रुप आहे आणि सर्वजण फोटोशूट करत होते आणि सगळे खूप छान दिसत होते. लेडीज पण आणि जेंट्स पण एक नंबर लुक झालेला होता. आकाश दादांनी खूप छान साऊथ इंडियन लुक ठेवला होता.
पल्लवी, तू या बाजूने या.
मी मेन आहे.
या इकडनं.
सगळीकडून फिरा.
म्हटलं का कोणी गोविंद घ्या.
शर्ट खाली कर.
ते कुठं?
अक्षू तू इथं थांब माझ्याजवळ.
घ्या लवकर.
कुणी गोविंद घ्या.
हो या ना.
आता बाळ, आई, पप्पा यांचं आकाशदादा आणि प्रियंकाची एंट्री होते आता.
आ जाओ आ जाओ गरिमा आ जाओ. गरिमा इथे मग तिकडे कोण आहे?
बाई, आत्याची लय ढेरी वाकली बाई.
कुणी राम घ्या.
ओय, अरे काय कोण आहे? बापरे, डायरेक्ट गायब झाले.
अरे
अरे पण माझा पोरगा घाबरला ना.
हा ये का इकडनं ये.
मम्मी या, कुठे गेले? या पटकन.
तुम्ही द्या, तुम्ही द्या आईंकडे.
थांबा, फोटो होऊन जाऊन द्या त्यांचे.
खाली करा ना.
मोबाईल मध्ये काढून ठेवा.
मी काय म्हणतो आता सगळ्यांनी ते नका लावू, ते नका लावू. गाणं नाही बोलता येत.
घाबरला घाबरला.
हा माझं सोनं.
पहिल्या दिवशी जन्मले बाळ, कळस सोन्याचा देते डहाळ, कृष्ण जन्मला कंसाचा गाळ, जो बाळा जो जो रे जो.
दुसऱ्या दिवशी दुसरा रंग, रूप सावळे गोर सारंग, जसा झळतो आरसा रंग, जो
आता जोरात पप्पा आले. बसा ना, बसा ना.
जो जो रे जो.
हा, हा,
तिसऱ्या दिवशी आनंद मोठा, सीता सावित्री बाया तळी, जो बाळा जो जो रे जो. पाचव्या दिवशी सटवाईचा वेडा, लिंबू नारळ देवीला फोडा, तान्ह्या बाळाची दृष्ट काढा, जो बाळा जो जो रे जो.
अन्वित
सहाव्या दिवशी कलीचा मारा, राधा कृष्णाला घाला
इकडे माझ्याजवळ बस ना परत.
जो बाळा जो जो रे जो.
हा मग पप्पा जवळ जाय, पप्पा जवळ जाय.
अकराव्या दिवशी गोपे घालत देवकी गोपाल, मथुरा नगरीला देवकीच्या जो बाळा जो जो रे जो.
त्याला घे रे आपल्याला. घे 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 त्याला घे. इकडे नको येऊ.
बाराव्या दिवशी बारा सकाळी बाळा
बाळ बघा.
कोणाचं आहे?
आता उघडच राहू दे.
माहेरणा.
मागणी ठेवा.
नाही, बंद होऊन जाईल. अरे बापरे, अरे बापरे. हे बघ, तुझं नाव बघून घे. तुझं नाव आहे बघ. तुझं नाव आहे काय आहे? मा माहीर.
नाव दाखव.
नामकरण झालं आहे. काय ठेवलं नाव?
माहीर.
माहीर नाव ठेवलं.
बरं, आता दिसेल ना.
सलोनी सलोनी आता सगळ्यांना सगळ्यांना साखर वाटते.
काय नाव आहे?
नंतर.
काय नाव आहे?
माहीर. नामकरणचा कार्यक्रम संपला आहे. आता सर्वजण व्हिडिओ काढताय, फोटोशूट करताय. हे बघा, सगळे निवांत फोटोशूट करत बसले.
जब एक पति अपनी बायको की सुनता है तो क्या होता है ये?
पूरी दुनिया को दिखा दूंगा.
पूरी दुनिया को.
चलो, थ्री टू, थांबा, पहिले song. Ready, three two one start.
Continue, continue, continue.
कार्यक्रम आता संपलाय, सर्वजण आवरताय. आता मी आम्ही निघणार आहे नाशिकला. आय गं. हे बघ पिल्लू केस सोडतोय माझे. सलोनी आता फुगली आहे. हा ना, आता सलोनी आता फु- फुगलेली आहे सध्या. अन्वितने तिचे केस सोडले. हे बघा, हे हे बघा इकडे आतो. ती तोंडच नाही दाखवत आहे अजिबात.
होत बर्थडे झाला, बर्थडे मध्ये फुगून बसती सलोनी, नाही तर अक्षू फुगते, नाही तर भैया, नाही तर नाही तर नाही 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 तर आजू मामाच फुगून बसता.
मी कधीच नाही.
मी कधीच नाही फुगत. माझी परंपरा आहे.
हे बघा आतू.
तोंडला पावलं अचानक आलेलं.
याच्यात ठेवू का याच्यात बाबड्या?
ए पिल्लू, चल बाय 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 पिल्लू पिल्लू, ए पिल्लू, माहीर माहीर, आता नावाने हाक मारा बरं. माहीर, ए पिल्लू, माहीर.
चाला झुकेगाला हे चालू करायचं आणि थांबून घ्या.
पप्पाची आणि यांची रील काढताय.
Three two one go.
वैसे तुम मैं किसी के सामने नहीं.
नाही, झुके झुकेगाला असं करा. पहिले बोला, वैसे तो मैं किसी के सामने झुकेगा नहीं साला.
वैसे तो मैं
वैसे तो मैं किसी के
हाँ, किसी के सामने झुकेगा झुकेगा नहीं. रेडी, पुढे उभे राहा, हा हलू नका. थ्री टू वन गो. थांबा.
वैसे तो वैसे तो मैं किसी के सामने नहीं झुकेगा.
थ्री टू वन गो. हा. साला.
साला.
परत एकदा, नाही झुकेगा साला. थांब थांब.
नहीं झुकेगा साला.
हा, आता आता ऐका विशाल, इकडे उठ दोन मिनिटं. आता आहे ना, तुम्ही डायरेक्ट असे म्हणतील, असं बसायचं डायरेक्ट, बाई पण तेरे सामने झुक गया असं ते तुम्ही जे डायलॉग मारला होता. थांबा हा. थांबा मम्मी, आता इकडे थांबा इकडे.
हे ये बस द्यायचं का त्यांना? इथं बसायचं का?
नाही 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 बसायचं नाही ना, बसायचं नाही.
इथे बस. खाली बसायचं.
थांबा थांबा, तुम्ही सारखा पक्का दोन. Three to one go.
लेकिन तुम्हारे सामने झुकना ही पड़ता है मैया.
झालं झालं. हा. कोणाचा मोबाईल आहे?
तुमचाच आहे.
नाही, माझं नाही हा. हा, मामीचा आहे वाटतं.
यांचा अजून फोटोशूट चालू आहे, त्यामुळे दोन मिनिट थांबलोय.
हा, आता बघितलं, चल ये.
हे सगळे आवरून बसले आहे. हे अन्वित आणि अन्वित खूप मारामारी करतोय आज. आता निघाले हे सर्व, एकमेकांच्या पाया पडताय, हे बघा, आशीर्वाद घेत आहे.
तुम्हाला नाव ठेवल्याबद्दल माहीर
तू कुठे चालला?
माहीर, bye bye Mahir.
Bye Mahir.
आईच्या पाया पडगा नाही. जाऊ दे, जाऊ दे आता.
हो, थांबा, मला पाया पडायचंय, थांबा.
नर्मदे.
एक मिनिट लगे.
नर्मदे
मी पडलो, आला आला पडलो. अरे अरे, तू पडलो, पाया पडलो. नर्मदे नर्मदे.
नर्मदे हर.
पाया पडायचा कार्यक्रम आहे का? जाऊ दे.
भैयाला व्यवस्थित घेऊन जा हा.
चला आकाश दादा. प्रिया बाय, प्रिया बाय.
कमीत कमी पंधरा वीस पोते वरती एवढं.
जास्ती जास्ती, कमी नाही.
ये नाशिकला प्रिया पण.
Bye bye.
घ- आकाश दादा, घर आवरून घ्या, पोरींना कामाला लावा. हा, घर आवरायला.
Bye bye. अक्षुला इथंच ठेवून घ्या. तर फायनली कार्यक्रम झाला आहे आणि कार्यक्रम एवढा खूप छान म्हणजे खूप छान झाला आहे. घरातच केला, साधा सिंपल, पण एवढा भारी झाला. आणि मेन म्हणजे आकाशदादांनी थीम ठरवली होती साऊथ इंडियन आणि एवढी भारी साऊथ इंडियन, सगळेजण खूप छान दिसत होते. बाळाचा पण लुक छान होता आणि सर्वांनी लुंगी वगैरे घातलेले होते, म्हणजे पूर्ण अण्णा झालेले होते सर्व, एकदम छान झालेलं होतं आणि कार्यक्रम पण व्यवस्थित झाला. तर आता आम्ही निघतोय नाशिकला. तर आम्ही सगळं आवरलं आहे.
कोण कोण निघतोय पण?
तुम आपण तुम्ही, मी, आई, पप्पा आणि मामी, बाकी सगळे थांबताय, उद्या सकाळी येणार आहे ते.
मी, तू, मामी का बरं येत आहे आज?
मामींचा उद्या मेकअप आहे, माझी ड्युटी आहे आणि आईंना लग्नाला जायचं, त्यामुळे किती पण लेट झाला झाला असलं तरी आम्ही आता निघणार आहे, कारण की उद्या माझी ड्युटी आहे आणि आईंचं पण महत्त्वाचं काम आहे आणि मामींचं मेन म्हणजे मेकअप आहे, त्यामुळे आता निघतोय आम्ही.
अरे मामीला.
तर चला, हा व्लॉग आम्ही इथंच थांबवत आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. असेच तुमचे भरभरून प्रेम मिळू द्या. धन्यवाद.